नमस्कार, आज नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस, आज मंगळवार. पाहूया आजच्या ठळक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्या. आजच्या महत्त्वाच्या बातमीबद्दल जाणून घेऊया. कामाला लागा, शिंदेच्या बैठकीत नेत्यांना सूचना, आगामी निवडणुकांबाबत मोठा निर्णय. आज एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटाची महत्त्वाची बैठक पार पडली. आता या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे यांनी नेत्यांना काही ज्या महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत ते पाहूया आपण. तसंच त्यांचं अभिनंदन देखील केलं आहे. तर आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेची महत्त्वाची जी बैठक आहे ते पार पडली. या बैठकीला सर्व प्रमुख शिवसेना नेत्यांची उपस्थिती होती. या बैठकीमध्ये नगरपालिका आणि नगरपरिषद निवडणुकीवर चर्चा करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. पुढील जे दोन दिवस असणार आहेत, पुढील दोन हा महिने दोन महिने निवडणूक आहेत. आता काळजी घ्या, रोज अधिवेशनात हजेरी लावा, शिवसैनिकांना फोडण्याचा प्रयत्न हाणून पाडा, अशा सूचना या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे यांनी शिवसेना नेत्यांना दिल्या. तर दुसरीकडे या बैठकीमध्ये नेत्यांचा काहीसा नाराजीचा सूर देखील दिसाय आला. कार्यकर्त्यांना सांभाळा, त्यांची कामे होत नाहीत, अशी नाराजी या बैठकीमध्ये नेत्यांनी व्यक्त केल्याची माहिती समोर आलेली आहे. आता नेमकं एकनाथ शिंदे काय म्हणाले? आता आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना शिंदे गटाची महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये नागपुरात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनापासून ते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अशा विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. पुढचे दोन महिने निवडणुका आहेत, काळजी घ्या, रोज अधिवेशनात हजेरी लावा, शिवसैनिकांना फोडण्याचा प्रयत्न हाणून पाडा, अशा सूचना या बैठकीमध्ये शिंदे यांनी शिवसेना नेत्यांना दिलेल्या आहेत. दरम्यान पुढे बोलताना एकनाथ शिंदे यांनी म्हटलं की एकशे शहाऐंशी नगराध्यक्ष पदाच्या आणि चार हजार नगरसेवक पदाच्या जागा शिवसेना लढली. धनुष्यबाण गावागावात पोहोचण्याचं यश मिळालं. आजवर शिवसेना कधीच एवढ्या जागा लढल्या नव्हत्या. तुम्हा सर्वांचा अभिमान आहे. या निवडणुकीत चांगलं वातावरण होतं, आपण चांगली लढत दिली, निकालही चांगले लागेल, असं म्हणत एकनाथ शिंदे यांनी यावेळी शिवसेना नेत्यांचं कौतुक केलं आहे. दरम्यान पालिका झेडपीच्या निवडणुका महायुती म्हणूनच लढणार, जिंकणार. युतीचं धर्माचं पालन करा, कुठेही वादग्रस्त वक्तव्य नको, संघर्ष होईल अशी आपली वर्तणूक नको. नगरपालिका निवडणुकांमध्ये काही वाद झाला असेल तो विषय आता संपलाय, झालं गेलं विसरून पुन्हा नव्या दमाने कामाला लागायला आहे, अशा सूचना बैठकीमध्ये एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या आहेत.